कोल्हापूरात शिक्षकांचा आक्रोश मोर्चा. शिक्षण मंत्र्यांनी सभागृहात वाढीव 20% टप्पा दिला जाईल अशी घोषणा केली होती, परंतु सदर योजनेचा आदेश शासन निर्णयाद्वारे अद्यापही निघालेला नाही. शासनाने पुढील वाढीव टप्प्याचं अनुदान आदेश काढावेत व संच मान्यतेचा आदेश रद्द करून सुधारित आदेश काढावा अशा विविध मागण्यांसाठी 1 ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य कायम कृती समितीच्या वतीनं अनुदानित शिक्षकांचे कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. आज कोल्हापुरात शिक्षकांच्या वतीने दसरा चौकपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तसेच आज जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित सर्व शाळा बंद करण्यात आल्या आहेत. यावेळी शासनाच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
शासन निर्णय लवकरात लवकर निघाला. हम सब.
यावेळी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आक्रोश मोर्चा काढत निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार जयंत आसगावकर म्हणाले,
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कायम अनुदान संघटनेच्या वतीनं
सगळ्या शिक्षक बांधवांना विनंती.
आमच्या टप्प्यावरील बांधवांना पुढचा टप्पा मिळावा, प्रचलितप्रमाणे अनुदान मिळावं, 100% अनुदान मिळावं, या सगळ्या बाबीसाठी हे आंदोलन आज आयोजित केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये इतरही शैक्षणिक मागणी आहेत की जसं त्या ठिकाणी 100 पटाला मुख्याध्यापक असेल, 15 मार्चची संच मान्यता रद्द करण्याची भूमिका असेल, जुनी पेन्शन असेल, या सगळ्यासाठीच खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी हे आंदोलन केलं आहे. या ठिकाणी विधिमंडळामध्ये केसरकर साहेब शिक्षण मंत्री यांनी घोषणा केली होती की 1 जूनपासून यांना वाढीव टप्प्या देण्यात येईल आणि त्याचा फरकासह त्या ठिकाणी त्यांना पगार देण्यात येईल. परंतु ही घोषणा अधिवेशनामध्ये झाली तरी देखील त्या ठिकाणी म्हणजे बाकीच्या घोषणा झाल्याने तात्काळ 2 दिवसात त्याचे आदेश निर्गमित झाले, परंतु ही घोषणा होऊन इतके दिवस होऊनही त्या ठिकाणी हा आदेश त्या ठिकाणी काढला गेलेला नाही. यासाठीच त्या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी खऱ्या अर्थानं हे आंदोलन आयोजित केलं गेलेलं आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. जगदाळे सरने त्या ठिकाणी या आदेश निघण्या अगोदर आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्यानंतर घोषणा झाली. घोषणा झाल्यानंतर आम्हाला वाटलं 2 दिवसात आदेश नक्की निघणार, परंतु त्या ठिकाणी एक आठवडा गेला, 10 दिवस गेले, 15 दिवस गेले, तरी देखील शासनाकडून कुठलीही हालचाल नाही. कालसुद्धा त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांच्या सोबत आमची बैठक झाली, मुख्यमंत्र्यांच्या समवेत बैठक झाली. या बैठकीमध्ये सुद्धा प्रकर्षाने आम्ही हा मुद्दा मांडला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की काही वित्त विभागाने ज्या त्रुटी काढल्या होत्या त्याची पूर्तता आयुक्त कार्यालयाकडून झाली नसल्यामुळं त्या ठिकाणी अद्याप फाईल परत ती वित्त विभागात गेलेली नाही. आज आयुक्तांनी सांगितलेलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये अहवाल मुंबईला जाईल आणि ती फाईल मग वित्त विभागाला जाईल, त्यानंतर आदेश निघेल. परंतु हा आदेश निघत असताना नुसता आदेश नको, तर त्या ठिकाणी त्या पगाराची सुद्धा अंमलबजावणी झाली पाहिजे, फरकाची अंमलबजावणी झाली पाहिजे.
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा संघटनेच्या वतीनं यावेळी देण्यात आला. MAJHA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.